डिसेंबर उद्याचा दिवस आहे. या दिवसाच्या पार्श्वभूमीवर नेमकी पोलीस प्रशासनाची कशा पद्धतीची तयारी आहे?
या आठवडा पूर्ण खास करून 31 डिसेंबरसाठी जळगाव जिल्हा पूर्ण जिल्हाभरात 35 पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किमान 2 ठिकाणी नाकाबंदी आयोजन करण्यात येत आहेत. खास करून जळगाव शहर, भुसावळ शहर, चाळीसगाव शहर, अमळनेर शहर असे शहरी भागातलं जिथं जिथं आवश्यकतानुसार जास्त ठिकाणी देखील नाकाबंदी करण्यात येत आहेत. जळगाव शहरामध्ये विशेषतः 15 ते 16 ठिकाणी निवडलेलं आहे जिथं आपण नाकाबंदी करणार आहे आणि विशेषतः ड्रंक ड्रायव्हिंग आणि रॅश ड्रायव्हिंग याच्या दोन्ही गोष्टीवर आम्ही पाहणी करणार आहे. आणि आमच्याकडे जे उपलब्ध असलेलं ब्रेथ अनालायझर्स आहे ते आम्ही इकडे जळगाव शहरात आम्ही देण्यात आलेलं आहे. जे कोणी असं सापडतील त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
किती कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त राहणार असेल नेमकं उद्याच्या दिवशी रस्त्यावर?
उद्याच्या दिवशी आपला जळगाव पोलीसमध्ये जवळपास 1800 पोलीस कर्मचारी आणि 120 पोलीस अधिकाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात येणार आहे.
सर, आता
नागरिकांना हीच मी आवाहन करू इच्छितो, म्हणजे जे काही तुम्ही सेलिब्रेशन करतायत, तुम्ही आपलं आपलं घरी किंवा कुठे एखादे हॉटेल वगैरे तुम्ही गेले असतील, परत येताना तुम्ही सेल्फ ड्रायव्हिंग कोणी करू नये, ड्रंक ड्रायव्हिंग अजिबात करू नये, कोणी दुसऱ्याला कोणाला त्रास होणार नाही अशा गोष्टीत अशा पद्धतीनं तुम्ही सेलिब्रेशन करावी असे मी आवाहन करू इच्छितो.
सर, 31 डिसेंबर जळगाव की त्या ठिकाणी स्वतंत्र पार्ट्या होतात, जसं की फार्म हाऊस वगैरे, तर त्या ठिकाणी काही अंमली पदार्थाचा वापर केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. तर या संदर्भात आपले काही ड्राईव्ह झाले आहेत?
आम्ही स्वतःहून जाऊन कोणाला त्रास देणार नाही. जरी म्हणजे त्यांनी खूप मोठा वॉल्यूम लावून म्हणजे दुसऱ्याला काही डिस्टर्ब करत असेल अशी परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन त्याचा साऊंड मीटर आमच्याकडे आहे, त्याच्यात आम्ही त्याच्यामध्ये बघणार आहे. जरी खरंच म्हणजे त्यांचे डेसिबल्स मर्यादित डेसिबल्सपेक्षा जास्त असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे. आम्ही फॉर सपोज एकदम शुअर असलेलं माहिती जर भेटलं अशी परिस्थितीमध्ये जाऊन आम्ही आतमध्ये जाऊन काही ते चेकिंग वगैरे अशी गोष्टी करणार आहे. आम्ही स्वतःहून जाऊन कोणाला डिस्टर्ब करण्याची किंवा कोणाचं सेलिब्रेशनमध्ये डिस्टर्ब करायचा आमचा काही हेतू नाही आहे.